पुणतांबा कोपरगाव रोडवर विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या स्वयंसेवकांनी गोवंशाची अवैध वाहतूक करणाऱ्या दोन गाड्या पकडल्या आहेत. कातनाला परिसरात संशयास्पदरित्या जाणाऱ्या या गाड्या थांबवल्यानंतर हा सर्व प्रकार उघडकीस आला आहे. पुणतांबा कोपरगाव रोडवरील कातनाला या ठिकाणी विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाचे स्वयंसेवक सतर्क असताना त्यांना दोन गाड्या येताना दिसल्या. संशय आल्याने स्वयंसेवकांनी या गाड्या अडवल्या. यावेळी एका मोठ्या आयशर ट्रकची तपासणी केली असता त्यामध्ये 10 गायी आणि एक लहान वासरू अशी एकूण 11 जनावरे निर्दयीपणे कोंडलेली आढळली. तसेच दुसऱ्या अशोक लेलँड गाडीमध्ये एक गाय आणि एक वासरू आढळून आले आहे. धक्कादायक बाब म्हणजे यातील एका गाडीवर यापूर्वी देखील गोवंश तस्करी प्रकरणी कारवाई करण्यात आली होती. मात्र पुन्हा एकदा तीच गाडी अवैध वाहतूक करताना रंगेहात पकडण्यात आली आहे. घटनेनंतर या दोन्ही गाड्या सुरुवातीला पुणतांबा पोलीस चौकीत आणण्यात आल्या आणि त्यानंतर पुढील कार्यवाहीसाठी त्या राहता पोलीस स्टेशनला स्थलांतरित करण्यात आल्या आहेत. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करत आहेत. Bureau report, JTV Marathi news, Puntamba.